गाईज, मेकअप मेकअप बघा कसं झालंय, मी केलेलं आहे. इधर सगळा निघले.
काही माझा सगळा पदर बिदर तोरला.
एवढी झाली एवढ
वडावरी निसती.
फुकट बसतील खाली म्हणून मी नाही घेतला पिशव्या.
पहिले भवारी फिरसये उंबर माये, इटोबानी परलेली रोख मेन कलसे नाये. दुसरे भवारी फिरसये उंबर माये, दाऱ्या देवानी परलेली लाटेना कलसाला पहिले वांडाला गाऊ घातला पलसावरी, त्या पलसाला वाचा झाली. पापिया करशील माझा घाटू, माझा नाही वही पाटू. तिथून निघला ज्याला दुसरे वानाला, ज्याला दुसरे वानाला गाऊ घातला, ज्याला दुसरे वानाला गाऊ घातला सागावरी, त्या सागाला वाचा झाली. पापिया भाऊ बहिणीला सावा एकेरी येऊती, त्यांचं त्यांना परत का रावा.
धर व्हिडिओ व्हिडिओ धर.
नवरे गो मैताली बाई, आयर मावशांच परती. नवरे गो मैताली बाई, आयर मामांच परती.
इकडे बघ, आई बघ कसली साड्या ठेवायची.
त्यांच्या घरी येऊती, त्यांचं त्यांना परत करावा.
वहिनी लावायला आले, वहिनी लावायला आले. टावेला घरी घेऊन जायचं असतं, साडी दिली डोक्यावाशी.
आयन रेशमाच गोंड वसवाचा खाताल, बहिणी मंडपी न्यासावा, न भाऊ बहिणीला
ए तुम्ही साडी दे जा, अजून एक टावेल भेटेल, अजून एक टावेल भेटेल तुम्हाला नाही भेटत टावेल. भैया अवतार बघ माझा
आणि एक सांगायचा विषय मला,
सावा, एके रातीचा विसावा.
मोबाईल घेतलाय खिशात ठेवलं.
मामाची साडी हातात देऊन ठेवा.
हे बघा काही किशनच आहे बघा, माझ्याकडे
कुठे दिसत नाही आता, पिशवी पिशवी लपून ठेवले असेल.
नाही, बाहेरच काढला नाही.
साड्या विकायला चालल्या वहिनी, एक पिशवी नाही उचलं त्याला वहिनी ना, डायरेक्ट वाकलेल्या चिनविधीने घेतली एक पिशवी बघा.
साड्या विकायला चालल्या. मग काय काय फुकट पासा बिसाच्या खाली
हा इकडं पदवीधर सगळा निघले.
अरे बाय, ताई माझा सगळा पदर बिदर तोरला.
एवढी झाली एवढ
वडावरी निसती.
फुकट बसतील खाली म्हणून मी नाही घेतला पिशव्या.
वडावरी.
वहिनी सेम त्या भांडीवाल्या दिसतात.
ते पदवी.
गाईज, मेकअप मेकअप बघा कसं झालंय, मी केलेलं आहे. डी एम फॉर ऑर्डर्स भाई, ऑर्डर द्या नक्कीच व्ही एस मेकओव्हरला. ए गाप.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्ला मुरावधान वधान इष्टदेवता कुलदेवता ग्राम्य चिंतन सुमूर्त सावधान लक्ष्मी नारायण चिंतन सुलग्न सावधान ब्रह्मा नारायण चिंतन सुलग्न सावधान उमामेव सुलग्न चिंतन सावधान जय घंटा शब्द प्रमाणे सुलग्न सावधान अतीत सुलग्न सावधान अति सुलग्न सावधान.
मध्ये मध्ये नको येऊ सांगतोय रे. काय आहे गप्प बसा. कशी वाटते माझी ड्रेसिंग तुम्ही नक्की कमेंट करा आणि कसं दिसतं ते पण सांगा. मला माहिती आहे मी भारीच आहे.
ओम प्रत्येकाला नाव घ्यायचं आहे. ओम नाव घ्यायचं. ओम नामना काश्यप गोत्रा वैशाली नामना तथाच नामना सगळ्यांनी म्हणायचं. ओम परमो देवजनयाम देवा भगवंत सीमा तनुमयी देवहितं जदा. चला, मुलाकडील सोयरे दोन मिनिटं टोलीवरती यायचं आहे.
बोल बोल. या पायऱ्या तुम्हाला आवडल्या का? बघा, डायरेक्ट स्लोप आहे. या जी अशी रोशनी पडली ती बघ, ती डायरेक्ट गोलांड्या खाईत गेली. रोशनी परली ना, परली ना.
काढू का?
ए ब्रदर, कशी बोलतोय?
ए बदल कोणालाई ए मला घे मेल्या.
पोरी जरा चिल कर, चिल कर, चिल कर. कशी?
चिक चिक चिक.
<laughs>
त्यांना ढाकायला अंगात आम्ही पोटी जेवढे आणि इकडं वा. सॉरी, इकडे बघ. अच्छा, अच्छा, अच्छा. रेडी, माझ्याकडे बघा. मस्त मस्त. एक मिनिट, परत एकदा.
आहे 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 आहे.
बोलवला तर येईल ना. आता असं काय करता तुम्ही?
उरकवाचा म्हणून उरकवतो वाटतं.
थांबा, आहे ना.
उरकवाचा म्हणून उरकवतोय.
नंतर नंतर थांब, आता ते आहे ते
बस.
नॉर्मल नॉर्मल सोडीत जरा, इथं व्हिडिओ चालू आहे. हा, सोडीत राहा, सोडा सोडा सोडा.
हा, आलो आलो, पाच मिनिटांना आलो.
थोडा कर, खाली दिसत नाही थोडा.
पाच मिनिटांना आलो.
काही रिसेप्शन लुक चालू आहे आणि माझी काही मी वरचा काढून ठेवलेला आहे, तरी पण बघा लुक दिसतोय.
हो हो.
मग लुक मी माझा दाखवला नाही. आणि आता इकडे रिसेप्शनची जाम घाई झालेली आहे. बस झाला, बस झाला, ओके.
आत्या, ते प्रेझेंट कॉपी.
समोर बघा, समोर या. त्या साईडची आता का त्या साईडचा त्रास कमी आहे चढायला. हो, सरळ आहे.
उचलून ना.
करवली जा आता, कोणतरी पकडा माग.
अ आत्या, उचलून घ्यायला सांग, उचलून घ्यायला सांग.
जमणार नाही, आत्याशी यायला
काय रे असले घागरा घेता पेलवला असंच घालायचं माझं म्हणणं.
मोहम्मद भाई नाव ठेवलं बघ याईने.
बोल आता, बोल.
माझा पोरगा तसं दिसतं का? काय माझा घेऊ नको. जरा मम्मीचा आहे. बघू नका, माझी मान दुखायला लागले.
बोल ना आता. लग्नाला आल्यावर का खायला आल्यावर? जेवायला नाही का भेटला? बाबा यो कुठला लुक आहे? यो लुक कुठला आहे? मछली जलकी. हा दारा तो दारा घेतले का यावर वादनाचा?
तिला दाखवलं होतं ना.